आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावरती जायला सांगितलं आहे मी आणि मी तुम्हाला सांगतो हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलाढ्य होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तर उत्तरायच्या जवाहरलाल नेहरूंनी आपण जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती महाराज विरोधी पक्ष नेत्याचं म्हणणं ऐकलं तुमचं मान्य मुख्यमंत्री पंधरा जागेवर बसा त्याचा निषेध करणार आहात का, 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 का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिम्मत आय का हिंमत अरे आय का हिंमत आहे का हिम्मत आहे आय हिंमत तुमच्यामध्ये अरे आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था